नमस्कार मित्र हो, आमची बायको म्हणते तर तुम्ही पण व्हिडिओ शूट करा, ह्या तर लॉंग व्हिडिओ चालत नाहीत ना म्हणून. आता हे रूम आम्ही तर सोडणार आहे आता लवकरच. हाय कर बाय, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग. हाय. आमची पिल्लू, तिचं नाव आहे रुद्राक्षी. हे आमची किचनची रूम आहे, वन आर के आहे. हे आहे आमचे किचन, हे आहे आमची बायको. बघा भांडी घासायला लागली सकाळ सकाळी. मला आता सध्या खूप कठीण परिस्थिती आहे चालू आमची, बिकट परिस्थिती आहे.
घरी पण मग भाड्याने लागतं.
आमच्या गावाकडं पण आमचं घर नाही आहे स्वतःचं, इथं पण भाडं, गावाकडं पण भाडं. ना जमीन ना जुमला ना काय ना काय. लग्न पण मी फसवूनच केलंय तिला.
तसं नाही सांगायचं.
माझी मिसेस होते तमिळनाडूमध्ये आणि मी इकडं पुण्यामध्ये. असंच शादी डॉट कॉमवरून आमची ओळख झाली, त्याच्यातूनच आमचं love marriage झालं. लग्नाचं लग्न पण साधंच केलं देवळामध्ये. तिच्या घरचे कोण नव्हते, ती माझ्या आई, थोडेसे एक दोन माणसं गावातले, आणि ते मंगळसूत्र वगैरे केलेलं, ते पण असं उधारीवरच केलेलं. ते काय माझ्याकडे एवढे पैसे नव्हते त्याच्या तेव्हा, कारण भागतच नाही ना, पगार कमी असल्यामुळे सगळंच अडचणीत येत आहे. असतेच सगळं. ए बायको, आज काय बनवते नाश्त्याला?
आज बनवणार आहे पोहे.
दररोजच असतात पोहे, दुसरं काहीतरी बनवत जा.
हा, दुसरं नाही काय.
हम्म गेली बघा, मी पाणी तापवलेलं घेतलं तिनं, कशी हुशार आहे.
आंघोळ करते ती.
हां, आंघोळ करायला लागली बघा आता. आई तर पाणी भेटलं ना. हे बघा आमचं पिटुकलं फिरते कुठं. हो नाही ना, लय आगाऊ झाले आता आमचं पिटुकलं. एका जागे बसतच नाही, एका जागे बसा की तिथं बेड आहे, बेडवरनं पडायची भीती वाटते हो सांग.
हम्म.
काय करायचं, सगळा विचार करून करून केस जायला लागली, पाक वाट लागलो, टकला झाले पाक.
टक्कल पडलं बघा.
हे बघा टक्कल झाले पाक.
इथं सूज येते तरी पण एवढा विचार करायचा नाही.
म्हणजे विचार नाही केला तर कसं व्हायचं?
विचार करून काय होणार आहे का? त्रास तर ताप
होतंय आता काय करायचं, आपलं आपण सहन करायचं, बरोबर आहे नाही सर?
विचार क करायचाच कशाला, जे होईल ते होईल.
हम्म.
आपण प्रयत्न तर करतोय की नाही.
प्रत्येक महिन्यात भिका मागायच्या, याला माग त्याला माग. एक महिना असा गेला नाही की मागितला नाही पैसे कोणाला.
एक चॅनल पण आमचा झाला बंद झाला.
एक चॅनल होता अठराशे सबस्क्राईब, पण तिथं चॅन चॅन त्या व्ह्यूज येत नाही ते, म्हणून बंद करायची पाळी आली. आता नवीन सुरुवात केली परत, आणि लॉंग व्हिडिओला पण व्ह्यूज येत नाही, त्याच्यामुळे ते म्हणाले तुम्ही पण करा व्हिडिओमध्ये या जरा, म्हणजे चॅनल चालेल आपला, व्हिडिओ चालतील. तर पहिलीच वेळ आहे माझी बोलायची ऑन स्क्रीनमध्ये. जास्त फोटो वगैरे काढायची सवय नाही मला. माझ्या मोबाईलमध्ये बघाल तर यांचेच दोघांचेच, म्हणजे आईची आणि पोराचीच फोटो असतील, माझे कमीच असतील, एक दोन भेटतील तुम्हाला फोटो, ते पण कामानिमित्त काढलेले. अदरवाईज आमचं rudru, आमची बायको, दोघांचाच फोटो.
हिला धरतो कपडा घालू.
आमच्या आई वडिलांचा पण नाही आहे जसा एवढा फोटो, कारण त्यांना पण सवय नाही आहे, म्हातारी झाली जाताना, वय झाले.
गावाकडं असतात ते, तर काय नाही घेतलं असतं.
गावाकडं असत्यात, आम्ही इकडं पुण्यात, आमचा झेंडा लागला इकडे. नोकरीला आहे नावाला नुसतं,
पगार वाढून कमी कमी होते.
पगार ना काय काय ना काय, पगार इकडं वाढवतात आणि इन्सेंटिव्हमध्ये बरोबर कमी करून घेतात.
करते.
दीड हजार रुपये पगार वाढवला आणि अडीच हजार रुपये इन्सेंटिव्ह कमी केला. येऊन जाऊन तिथंच आणून सोडलं. कसं जगायचं?
करायचं.
सहा हजार रूम भाडं, वीस हजार पगार. या महिन्यात तरी सतरा हजार झालाय. सतरामधून सहा गेले, राहिले किती सांगा तुम्ही?
सतरामधनं सहा गेले, राहिले बाबा अकरा हजार ना. हां,
सतरा हजार मधून.
सहा गेले अकरा. अकरामधून तिकडे डिपॉझिट देऊन आलो चार हजार, राहिले सात हजार. बँकेने कट केलं पाचशे रुपये आणि प्लस लोन चालू आहे. लोनच्या चक्करमध्ये तरी जिंदगी पाक वाट लावून दिली. त्या लोनचं दीड अकराशे रुपये डेबिट होतात महिन्याला. तर काल दीड हजार रुपयाचं सामान भरलं आहे घरात, दोन हजार रुपये कॅश काढले, संपला पगार. भरपूर जण असतील आमच्यासारखे, पण एक प्रयत्न म्हणून आम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो आहे. जास्त नाही, थोडीसा थोडीफार मदत झाली तरी बास झाली आम्हाला. आम्ही म्हणत नाही आमचं पूर्ण आम्हाला एक लाखभर रुपये मिळावा असं कोणतीच आशा नाही. मिनिमम एक दहा एक हजार रुपये जरी भेटले तरी बास झालं महिन्याला, आमचा गुजारा होऊन जाईल व्यवस्थित, घरची सुरळीत व्यवस्थित लागेल. आता मग तुम्हाला सांगून पटणार नाही, माझं वय आहे बत्तीस, आज बत्तीस वय झाले आहे, परंतु अजून मला राहायला घर नाही स्वतःचं, ना जमीन ना जुमला ना काय ना काय. त्या मुलीला पण सुरुवातीला फसवूनच सांगितलं होतं लग्न व्हायच्या अगोदर की घर आहे माझं स्वतःचं, जमीन आहे म्हणून. नंतर असं मलाच वाईट वाटत होतं, खरं सांगायचं नाही, तिला खरं सांगितलं सगळं, पण तरी पण ती आली माझ्यासोबत, लगीन केलं आम्ही. तिच्या घरच्यांना माहीत नव्हतं लगीन केलेलं, तरी पण का तिच्या घरी घरी घरची पण परिस्थिती नाही ना चांगली. तिच्या घरी भाऊ आणि वहिनी असतात आणि त्यांना एक मुलं आहे, मुलगा.
असं आम्ही लव्ह मॅरेजच केलं आहे. ते होते तमिळनाडूमध्ये, मी इकडं पुण्यामध्ये. शादी डॉट कॉमला त्याची प्रोफाईल होती. नंबर भेटला मला. नंबर भेटल्यानंतर तीन महिन्यात आमचं love marriage, म्हणजे तीन महिन्यात जुळलं आणि तिसऱ्या महिन्यात तर आम्ही लग्न करून टाकलं. जास्त खेचण्यात अर्थ नसतो, कारण आजकालच्या दुनियेत भरोसा नसतो ना. आणि तिला पण माझ्यावर भरोसा नव्हता, मी तिला आणायला जातो आहे का नाही. अक्षरशः बुकिंग केलं, म्हणजे असंच बोलायचो आम्ही फोनवरच. फोनवर बोलत बोलत आमची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर आम्ही एकदासुद्धा भेटलो नव्हतो बरं का. म्हणजे भेटायच्या म्हणजे तिला भेटायला गेल्यानंतर पहिली भेट झाली आमची ती चार ते पाच महिन्यांना. तोपर्यंत आम्ही एकमेकाला बघितलं पण नव्हतं. असं व्हिडिओ व्हिडिओवरच बघायचं. ते होसूर, तमिळनाडूमध्ये होसूर नावाचं गाव आहे, तिथं कंपनी आहे टाटा इलेक्ट्रॉनिक्स. त्या टाटा इलेक्ट्रॉनिक्सला कामाला होती आणि मी इथं पुण्यामध्ये आहे, मायकारमध्ये. मला आता मायकारमध्ये सात वर्ष झाली, पण पगार अजून म्हणावा असा नाही आहे. होईल, वाढेल असं अपेक्षा आहे, पण ते एवढ्या वर्षी इमानदारीनं काम करूनसुद्धा म्हणावं असं फळ भेटत नाही आहे. हां हां मी आता इथून रेल्वेच्या रेल्वेनं बुकिंग रेल्वेनं हे केलं होतं, म्हणजे तिला भेटायचं भेटायला जायचं होतं ना मला. मग मी दिवाळीची सुट्टी, दिवाळीत आम्हाला सुट्टी नसते, कारण शोरूम कारचं शोरूम आहे ना, आणि आम्ही पी डी आयला कामाला असतो. तिथं प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शन होतं, म्हणजे नवीन गाड्यांचं इन्स्पेक्शन होतं. नाही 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 बाहेर पडलं बघा आमचं. नवीन गाड्यांचं इन्स्पेक्शन होतं, म्हणजे प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शन, म्हणजे नवीन गाड्या उतरतात त्यांचं इन्स्पेक्शन करतो आम्ही. जास्त हार्ड नाही आहे, पण तरी पण कोणतीही कंपनी बसून देत नसते कोणाला. मग आम्ही मग इथून वीस तारखेला वीस तारखेला बुकिंग केलेली तिकीट, एकवीस तारखेची होती, म्हणजे एकवीस तारखेला बारा वाजता रात्री. मी एकवीस तारखेला बघतोय तर गाडी गेली होती बंगलोरला रेल्वे. मग आता काय करायचं, हिला म्हणलं होतं, मी शब्द दिला होता येतो म्हणून, मग आता नाही येतो म्हणल्यावर ती नाराज झाली असती.
मग इमर्जन्सी आपली ह्याची जनरल जनरलची तिकीट काढली आणि तुम्हाला पटणार नाही, पुणे ते बँगलोर उभा राहिलो होतो अक्षरशः. ते म्हणतात ना, म्हणजे सबर का फल मीठा होता है, असं अशातली गोष्ट झाली. तुम्हा तुम्ही म्हणशील तुम्ही म्हणशील फिल्मी कहाणी सांगतोय, पण खरी गोष्ट सांगतोय मी माझ्या आयुष्यातली. अक्षरशः पुण्यात पुणे टू बँगलोर उभा राहून गेलो होतो रेल्वेमध्ये, जनरल डब्यामध्ये. पाच मिनटंसुद्धा बसलो नव्हतो. साडे अकरा वाजता रात्री, अकरा वाजता रात्री बँगलोरच्या स्टेशनला पोचली गाडी, तेव्हा मला जागा भेटली बसायला. ते पण अर्ध्या तासात पुढचं स्टेशन होतं होसूरचं. आणि ह्या वेळेमध्ये आता म्हणजे किती, सकाळी एक तर एक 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 वाजताची गाडी पुणे स्टेशनला आली चार वाजता. मग एक ते चार जागच होतो. चार वाजता रेल्वे भेटली, रेल्वेत बसलो. मी बसलो म्हणजे उभाच राहिलो. तिला भरोसा नव्हता म्हणजे येते का नाही, कुठे आहे काय. मग फोन म या वेळेत तिनं वीस एक फोन केले असतील मला, म्हणजे माझ्या बायकोने मुक्ताईने वीस फोन केले. <clears throat> वीस फोनमध्ये <laughs> त्यात मला बसायला जागा भेटत नव्हत्या. हार्डली मी पा दहा एक फोन उचलले असतील तिचे. मग कसं बसा बँगलोरला पोचलो. बँगलोरला पोचलं, बँगलोरला बसायला भेटलं. बँगलोरमधून मग एक तासाचा रस्ता होता होसूरचा, म्हणजे होसूरला बरोबर बँगलोरला अकराला पोचलो आणि होसूरला साडे अकराला. साडे अकराला उतरलो तर बघतोय तिथे स्टेशनवर कोणच नाही. म्हणजे एक दोन लोकं होती, पण तिथं स्टे करायला असं सोयच नाही. मग स्टे करायला तिथून दोन एक किलोमीटर आत जायचं होतं गावात, तिथं हॉटेल होते, तिकडे गेलो. मग ते तिथं विचारले एका दोघांना, इथं स्टे करायला काय आहे का सोय, तर ते म्हणाले इथं नाही आहे, तुम्हाला स्टँडवरच झोपावं लागेल. मग स्टँडवर कसं झोपता म्हणलं, अनोळखी परदेश, पहिल्यांदाच गेलो होतो तिथं, ह्याच्या अगोदर आपण कधीच गेलो नाही. मग गेलो, तिथून रिक्षा पकडली आणि नवीन माणूस भेटला की कापायचा हे काय ठरलेलंच आहे पुण्यात पुण्यात म्हणा किंवा दुसऱ्या दुसऱ्या गावात म्हणा. कमीत कमी एक किलोमीटरला माझ्याकडून दोनशे रुपये घेतले त्याने रिक्षावाल्याने. आता रात्रीचा रात्रीची वेळ होती ना, जास्त काय भांडत बसलं नाही, चला म्हणलं देतो.
मी परत तिथून स्टे करायला गेलो, होते माझ्याकडे पाचशे रुपये आणि स्टे करायच्या वेळेस त्यांची फी होती आठशे रुपये, म्हणजे रूमचं भाडं आठशे रुपये रात्रीचं. <coughs> माझ्याकडे नव्हते पैसे, <laughs> पाचशे रुपये माझ्याकडे. मग मित्राला फोन लावला, मित्राकडून पैसे मागवले हजार रुपये. मग त्या त्याला आठशे रुपये दिले आणि कशी बशी रात्र काढली. <laughs> सकाळचे सहा वाजले, तिचे चार फोन येऊन गेलेले ते मला, <laughs> आलाय का नाही, आलाय का नाही बघायसाठी. मग सहा वाजता फोन उचलल्यावर फोन केल्यानंतर तिला सांगितलं आलोय म्हणून, फ्रेश होऊन येतो म्हणलं. तरी पण तिचा विश्वास नव्हता एवढा मी येतोय का नाही ते. पण असं काही नाही, स्टँडवर आल्यानंतर आम्ही भेटल्यानंतर भेटलो आणि पहिल्याच भेटीत म्हणा, पहिल्याच भेटीत प्रेम होतं म्हणा, तसं असं झालं आम्हाला. आणि आणि तिला घेऊन आलो गावाकडे, आमच्या डायरेक्ट गावाकडेच गेलो. दोन दिवस स्टे केला आणि तिसऱ्या दिवशी लगीनच केलं आम्ही. अशी होती आमची प्रेम कहाणी. आणि गावातले लोक विचारायला लागले ना, कोण आहे मुलगी, कुठून आणली. आणि अशा मला मला माहिती होतं मी कुठून आणली काय सगळं, पण त्यांना सांगण्यात काय अर्थ आहे का सांगा, उगाच नावं ठेवत बसतात. मग जास्तच नावं ठेवायला लागल्यानंतर मग असं म्हणजे चांगलं नसतं ना मग एखाद्या मुलीनं दुसऱ्या गावात फिरणं, म्हणजे तिच्या घरचे पण हुडकायला लागले होते. मग एक टोकाचा निर्णय घेतला मी लगीन करायचा. आणि तुम्हाला पटणार नाही, सकाळी आईला सांगितलं दहा वाजता मुहूर्त बघून ये, आणि साडेबाराचा चुड्याचा मुहूर्त होता, साडेबाराला चुड्याचा मुहूर्त घातला तिला. आणि साडेबाराचा चुड्याचा मुहूर्त, चुड्याचा मुहूर्त झाल्यानंतर परत माझ्या डोक्यात काय टीप पटली, म्हणलं आता लगीनच करायचं. तिला विचारलं सुरुवातीला काय करायचं, मग ते म्हणले मला लगीन करायचं आहे. तर मग तुम्ही म्हणशील कोण आहे ते, मुक्ताई बरं का माझ्या बायकोचं नाव का, एवढ्या उशीर कहाणी सांगते आमच्या दोघांची. इकडे एक जरा बघा, ही माझी बायको आहे.
मुक्ताई नाव आहे हिचं, माझं नाव प्रवीण. मन एवढं वर्ष काय नाही सांगतोय, नावच सांगितलं नाही तिथं. आमचं बाळ जरा दमलंय जरा. हो बरं, तिला विचारलं काय करणार आहेस, मग तिनं माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि होकार दिला लग्नाला. मी जाणार नाही म्हटली, घरी जाणार नाही. म्हणजे सुरुवातीला आमचं असं ठरलं होतं, तिच्या घरी जायचं, घरच्यांची परमिशन घ्यायची आणि मग पुढचा निर्णय घ्यायचा. पण तिच्या घरच्यांनी वेगळंच जरा सांगितलं तिला. मग तिनं तिनं टाळलं घरी जायचं आणि म्हणाली मी काय जाणार नाही. ठीक आहे म्हटलं. मग मग मी मुहूर्त बघायला चालू केला. साडेबाराचा मुहूर्त चुड्याचा भेटला आणि परत म्हणलं आईला बघून ये मुहूर्त, तर साडेतीनचा मुहूर्त घावला मला. गुरुवार होता आणि तीस नोव्हेंबर गुरुवार होता बघा. दोन हजार चोवीसला आम्ही दोन हजार तेवीसला लग्न केलं आम्ही बरोबर तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. म्हणजे आता ह्या तीस नोव्हेंबरला आम्हाला बरोबर दोन वर्ष होते लग्नाला आमच्या. दोन वर्ष बरोबर ॲक्युरेट दोन वर्ष होतील. आणि हे आमचं पेटुकलं एक वर्षाचं आहे आता, एक वर्ष दोन महिन्याचं आहे. आणि असं नाही म्हणजे मी म्हणत नाही आहे, साडेतीनला मुहूर्त बरोबर गावला. एक चार पाच माणसं गावातली गोळा केली आणि आणि लग्नाच्या दिवशीसुद्धा माझ्याकडे रुपया नव्हता. असंच एका मित्राला फोन केला, मित्राकडून पैसे घेतले साडेपाच हजार रुपये, पाच हजार रुपये घेतले आणि बाकीचा खर्च केला. म्हणजे मंडोळ्या म्हणा, बाकीचं तांदूळ बिंदूळ म्हणतात, परत दक्षिणा आली. आणि ब्राह्मणाकडून मी लग्न लावून घेतलं नाही. एक गुरव माणसं, गुरव होता आमच्याकडे, गुरव माणसानं लग्न लावलं आमचं. ब्राह्मण तयार झाला नाही, कारण पळून जाऊन लग्न होतं ना. पण त्या माणसाचा मी आभार मानेन. आणि अक्षरशः त्यानं मला दीड हजार रुपये सांगितलं होतं, पण मी त्याला दोन हजार रुपये दिले. कारण अशा अशा वेळेस माझं म्हणजे एकतर माझं वय होऊन वयचा म्हणजे लग्नाचं वय होऊन गेलं होतं आणि घरची परिस्थिती एवढी नाही की मला एखादी मुलगी देईल कोण. बरं, आता सगळेजण विचार करतात ना, घरदारचा विचार करतात, नोकरीचा विचार करतात, पोरगं कसं आहे काय आहे. आणि एकतर माझे केस गेलेत बघा, वय जास्त दिसतंय.
आणि वय होत चाललं होतं. मग अशा परिस्थितीत माझं लग्न झालं. आणि वरच्यावर विश्वास ठेवा, असं नाही की तुमच्यावर असा अन्याय होतोय. भरपूर जण असतील माझ्यासारखे, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि आपलं काम प्रामाणिकपणे करा करा आणि यश तुम्हाला भेटतंय. आता आम्हाला पण भेटणार आहे हे मान्य आहे, माहिती आहे, पण थोडा जरा त्रास होतोय. तुमचा सपोर्ट लागला तर आम्हाला जरा आमच्या त्रासातून जरा थोडंसं बाहेर येण्याचा हे बाहेर यायला आम्हाला मदत होईल. आणि एवढं बोलतो. आणि माझी अशी अशी परिस्थिती होती, तुम्हाला सगळी सांगितले.
दुसरा पार्ट म्हणून टाका लव्ह स्टोरीचा, म्हणजे दुसरा पार्ट.
आपण लव्ह स्टोरीचा दुसरा पार्ट आपण नंतर दुसऱ्या पार्टमध्ये बघू. आमची lovestory सांगतो मी अजून काय काय भरपूर घडलं आहे आयुष्यात माझ्या. बाकीचा उर्वरित भाग तुम्हाला नंतर सांगेन. बाय. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि नेक्स्टमध्ये व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला बाय बाय.